आप देख रहे हैं किनवर्ट वायरल न्यूज चैनल किनवर्ट वायरल न्यूज नेटवर्क में आप सभी का स्वागत है और आप देखते रहिए किनवर्ट वायरल न्यूज ओबीसी ना शुल्क प्रतिपूर्ति योजने साथी उत्पन्न अट रद्द महायुति सरकार ऐसी निर्णय विद्यार्थ्या हिता का निर्णय भटके विमुक्त ओबीसी विद्यार्थ्या सवलत शिक्षण शुल्क प्रतिपूर्ति साथी उत्पन्न अट रद्द ओबीसी समाजाकडून निर्णयाचं स्वागत एक राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी एसबीसी विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केली यामुळे आता पालकांचे लाखांपेक्षा अधिक उत्पन्न विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून स्वागत करण्यात आले बहुजन समाजाच्या हितासाठी कटिबद्ध अभिज्ञ समाचार मे बस इतना ही।